येवला शहर पोलीसांकडून भांड्याच्या दुकानात घरफोडी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश, 14 लाखांचा मुद्देमाल केला हस्तगत, तीन आरोपी पोलिसांच्या ताब्यात. मार्च 26 रोजी येवला शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका होलसेल भांड्याच्या दुकानात तांब्या पितळाची तब्बल 23 लाख रुपयांची भांडी चोरीला गेल्याची घटना समोर आली होती. यासंदर्भात शहर पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर शहर पोलिसांनी कसून तपास करत आरोपी हे धाराशिव जिल्ह्यातील कळंब येथील असल्याची माहिती समोर आली. यानंतर पोलिसांनी धाराशिव येथे एक पथक पाठवून संशयित आरोपी रामचंद्र शिवाजी पवार याची कसून तपासणी केल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. दरम्यान चोरीचा माल खरेदी करणाऱ्या दोघा धाराशिव जिल्ह्यातील कळंब येथील व्यापाऱ्यांवर देखील गुन्हा दाखल करण्यात आला असून टोळीतील इतर फरार आरोपींचा शोध येवला शहर पोलीस घेत आहे. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
ह्याच्यामध्ये 26 तारखेला साधारण रात्री 12:30-1च्या दरम्यान, तेव्हापासून तर सकाळी 4-4:30 वाजेच्या आत असा जो टाईम असावा, त्या वेळेमध्ये भांड्याचं दुकान जे आहे त्याची घरफोडी झालेली आहे. घरफोडी करताना आरोपी जे ते पाठीमागचा जो दरवाजा आहे तो तोडून आलेले आहेत, आत प्रवेश केला आणि जो माल होता सर्व तांब्याची किंवा पितळीचे किंवा काशाचे भांडे ते चोरून घेऊन गेलेले होते. येवला शहर पोलीस स्टेशनला त्या संदर्भामध्ये घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सर आणि ॲडिशनल SP Malegaon Tegbir Singh Sandhu साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येवला शहर पोलीस स्टेशनचे PI Dheeraj Mahajan आणि आम्ही सर्वांनी मिळून एक टीम तयार केली. त्याच्यावर वेगवेगळ्या अँगलने विचार केला, कुठले आरोपी असू शकतात, काय करू शकतात आणि त्या संपूर्णपणे व्यावसायिक कौशल्यपणाला लावून त्याच्यामध्ये आतापर्यंत 3 आरोपी अटक केलेले आहेत. त्या तिघा आरोपींकडून टोटल ही साधारण 23 लाखाची घरफोडी होती, तर 14 लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी रिकव्हर केलेला आहे. त्याच्यामध्ये एक तो आयशर ट्रक आहे, भांडे आहेत, जसाच्या तसा मुद्देमाल मिळालेला आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून तो मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे. आणि निश्चितपणे या टीममध्ये जे सर्व अंमलदार होते ते कौतुकास पात्र आहेत, त्यांनी अहोरात्र मेहनत घेतलेली आहे. त्या अंमलदारांचं सुद्धा SP साहेबांनी त्यांना प्रोत्साहन म्हणून रिवॉर्ड मंजूर केलेला आहे आणि अत्यंत शिताफीने अगदी कमी वेळामध्ये ही घरफोडी उघडकीस आलेली आहे.